नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपलं पार्सल फ्लिपकार्टवरनं मागवलं होतं स्टिक, म्हणजे मोठा ब्लॉग शूट करण्यासाठी असे पकडण्यासाठी स्टिक असते आणि ती स्टिक आपण आज मागवली होती. तर आपली स्टिक आलेली आहे, ती कशी यूज करतात, काय करतात संपूर्ण तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो, हे आहे आपलं पार्सल. तर हे खोकं हे खोकं खूप पॅक असतं. त्यानंतर ह्याच्या आतमध्ये हे सुद्धा पॅक असतं. त्यानंतर हा कागद, हा कागद म्हणजे भरपूर असा जाड कागद आहे, ह्याच्या आतमध्ये हे होतं आणि हे असं असतं की हे पडलं तरी ह्याला काहीच होऊ शकत नाही. असं एवढं पॅकिंग करून खूप मस्त पॅकिंग करून दिलेलं असतं त्यांनी. तर ही आहे आपली स्टिक. त्यानंतर हे अशा पद्धतीने खोलायचं इथलं आणि इथं मोबाईल अडकवण्यासाठी जागा इथं हे असतं. हे अजून असं वरती सुद्धा जाऊ शकतं. हे याच्या आतमध्ये आपण इथं आपला मोबाईल ठेवायचा आणि त्यानंतर हे असतं स्टँड अशा पद्धतीचं. इथं तुम्हाला मोबाईल अडकून दाखवतो याच्यामध्ये. अशा पद्धतीने आपण मोबाईल अडकू शकतो. आपण ह्याच्यावरती पिक्चर बघू शकतो, व्हिडिओ शूट करू शक करू शकतो. असा विषय असतो या स्टँडचा, असं व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि ही आहे ही मोबाईलच्या वरची पांढऱ्या साईडची ही आहे लाईट. त्यानंतर ह्या लाईटीचा विषय असतो, इथं पाठीमागं छोटंसं काळं बटन असतं आणि इथं त्याला चार्जिंगला लावायसाठी पिन मिळालेली, पिन सुद्धा दाखवतो तुम्हाला. त्यानंतर हे काळं बटन एकदा दाबलं की अशी मीडियम मधली लाईट लाईट लागते. त्यानंतर दुसऱ्याने दाबलं की फुल फुल फोकस पडतो लाईटीचा आणि त्यानंतर परत एकदा दाबले की आपली लाईट बंद होती. त्यानंतर हे असं आपल्याला स्टिक किती पण लांब घेता येते. याच्या आतमध्ये असा इथं मोबाईल ठेवू शकतो आपण आणि इथं मोबाईल ठेवून असं व्हिडिओ शूट करू शकतो. आणि त्यानंतर आपल्याला असं उभा सुद्धा असं मोबाईल उभा सुद्धा धरून शूट करता येतं. त्यानंतर मित्रांनो, हा आहे या स्टिकचा छोटासा रिमोट इथं असतो बघा. हा छोटासा रिमोट असतो, याच्या आतमध्ये एक सेल असतं. हे सेल सहा महिने जाऊ शकतं असं सांगितलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी इथं एक बटन आहे. हे बटन आपल्या मोबाईलचं कॅमेऱ्याच्या नियोजनासाठी असतो. एकदा बटन दाबलं तर आपला कॅमेरा चालू होतो, नंतर दाबलं की बंद बी होतो. तर हा हे कसं चालू करतात आणि मोबाईल कसा कनेक्ट करतात ते दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हे बटन आहे, आपल्याला आता कॅ मोबाईलला कनेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपलं हे असं असं बटन दाबून धरल्यानंतर या ठिकाणी निळी लाईट लागते. याच्यामध्ये काही निळी लाल असेल ती लाईट लागते आणि ही लाईट लागल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये जायचं इथं. तर मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर इथं असतो बिलटू आपला बिलटूथ. त्यानंतर हो का या ठिकाणी सेल्फी सेल्फी नावाचं असं हे आलेलं आहे, त्याच्यावरती दाबायचं इथं. त्यानंतर आपली स्टिक कनेक्ट होते आता. हां, स्टिक कनेक्ट झालेली आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी कॅमेऱ्यामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी रिमोट कंट्रोल आहे आणि या ठिकाणी आपला व्हिडिओ आहे. तर आपण हो का इथं बटन असतं, हो का आपला फोटो निघलेला आहे त्या ठिकाणी. त्यानंतर इथं व्हिडिओमध्ये गेल्यानंतर आपण इथं चालू करू. हे बटन एकदा दाबलं झाला आपला व्हिडिओ चालू संपूर्ण. आता हो का या ठिकाणी व्हिडिओ चालू झालेला आहे. त्यानंतर परत हे बटन दाबलं की आपला व्हिडिओ थांबलेला आहे. तर मित्रांनो, हे आता आपण चालू केल्यानंतर ती लाईट थोड्या वेळाने गायब होते. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की ही लाईट आता बंद झाली म्हणजे हे बंद झालं, हे काय बंद होत नाही. त्याकरता आपल्याला पुन्हा एकदा हे बटन दो एक मिनटं तरी दाबून धरायचे. हां, आता आपण हे बटन दाबून धरल्यानंतर आपलं ह्याचं कनेक्शन बंद झालेलं आहे. अशा पद्धतीने पुन्हा आपण लावू शकतो हे संपूर्ण. आणि या स्टिकचा मी ह्याच्यासाठी घेतलेले आहे, तर मी हातामध्ये आपलं व्हिडिओ शूट करायचो आणि व्हिडिओ हातामध्ये शूट केल्यानंतर माझं माझ्या पाठीमागचं बॅकग्राऊंड परिसर एवढा संपूर्ण असं नीट वातावरण दिसत नव्हतं आणि आपल्या व्हिडिओमध्ये थोडंसं हे होत होतं, नीट दाखवता येत नव्हतं किंवा बोलताना आपलं माझं निम्मच शरीराचं हे, हे दिसायचं आणि पाठीमागचं भागसुद्धा एवढा नीटनेटका दिसत नव्हता. त्याकरता आपण ही स्टिक मागवलेली आहे. आणि दुसरं एक म्हणजे आपण असा व्हिडिओ शूट करताना हातात मोबाईल धरला की हात दुखायला लागला की आपला हातातला मोबाईल हलतो, हलल्यानंतर व्हिडिओ असा फिसकटल्यागत होतो. आणि या स्टिकमध्ये असं असतं, आपण असा मोबाईल पकडला की आपण सहजी सहजासहजी नीटनेटका व्हिडिओ शूट करू शकतो. त्याकरता या स्टिकचा मला भरपूर फायदा होऊ शकतो. त्याकरता मी ही स्टिक घेतलेली आहे आणि तुम्हाला बी घ्यायची असली तर तुम्हीसुद्धा ही स्टिकला घेऊ शकता. आणि शक्यतो ब्लॉग शूट करणाऱ्यांनी ही स्टिक नक्की घेतली पाहिजे, कारण का या स्टिकचा ब्लॉगसाठी भरपूर असा उपयोग असतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या माहितीचा व्हिडिओ आवडला असेल तर Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.